आज 12 जून रोजी आदिवासीच्या विविध संघटनेमार्फत शहादा बंदचं आवाहन करण्यात आलेलं होतं आणि आजच्या दिवशी या शहाद्यातील व्यापाऱ्यांनी आदिवासी संघटनेने जे आव्हान केलं, त्या आव्हानाला व्यापारी संघटनेने, सर्व व्यापाऱ्यांनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. हे जे बंदचं जे आव्हान आहे, हे बंदचं आव्हान आम्हाला या ठिकाणी का करावं लागलं की या शहाद्यामध्ये विधान परिषदचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी एका जाहीर कार्यक्रमामध्ये आदिवासीच्या संघटना ह्या स्वार्थासाठी तयार केले जातात आणि ह्या संघटना तीन पाट आहे अशा पद्धतीने त्यांनी जाहीररित्या आदिवासींचा जाहीररित्या अपमान केला. त्याविरोधात 16 तारखेला त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनला तक्रार दाखल असून या गोष्टीला आता एक महिना झाला. त्यांच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्याची संघटनेची मागणी होती, परंतु या तालुका पोलीस स्टेशन असो किंवा विभागीय अधिकारी असो, पोलीस अधिकारी असो, यांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी जो टाळाटाळ केला. वारंवार आम्ही त्यांचा पाठपुरावा घेतला, परंतु ते गुन्हा दाखल करण्याबाबत टाळाटाळ करीत असल्याचं आमचं लक्षात आलं आणि हे जे झोपलेले जे पोलीस प्रशासन आहे यांना जागा करण्यासाठी आणि ॲट्रॉसिटीचा सारखा कायदा या ठिकाणी गुन्हे दाखल होत नाही, ही आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि पोलीस प्रशासन या गोष्टीमध्ये अपयशी ठरलेले आहेत. आजचा जो बंद आहे, हा बंद हा पोलीस प्रशासनाच्या अपयशामुळं आम्हाला बंद पुकारावा लागला. नंदुरबार जिल्ह्यातील सर्व तमाम आदिवासींच्या संघटना या बंदमध्ये सहभागी होते आणि सगळ्यांनी त्या त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य केलं, सहभाग दिला. त्याबद्दल सर्व तमाम आदिवासी संघटनेचा आम्ही आभारसुद्धा व्यक्त करतो. धन्यवाद.
काही कार्यकर्त्यांनी पोलीस प्रशासनाने अटक केलेली आहे, त्याच्याबद्दल
पोलिसांनी आम्हाला जे बंदसाठी आम्ही जे आव्हान केलं, त्या बंदसाठी आव्हान केल्यानंतर आमच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी अटक केली, परंतु आम्ही या ठिकाणी कुठल्याही आदेशाचं आम्ही त्या ठिकाणी उल्लंघन केलं नाही. आम्हाला जरी परवानगी नाकारली असेल, पण आमच्या आव्हानाला व्यापाऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. आम्ही कोणाला जबरदस्ती केली नाही आणि कुठल्याही पद्धतीचं आम्ही त्या ठिकाणी व्यापाऱ्यांना शिवीगाळ वगैरे काही केली नाही. परंतु पोलीस प्रशासन त्यांचं अपयश झाकण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्या गाडीवर माईक लावून पूर्ण शहरामध्ये ते व्यापाऱ्यांना दुकानं चालू करा, दुकानं चालू करा अशा पद्धतीने ते आव्हान करत फिरत होते. तरी देखील व्यापाऱ्यांनी त्यांचे दुकानं उघडले नाही. याच्यावरनं हे लक्षात येतं की या ठिकाणी जे प्रशासन आहे, पोलीस प्रशासन आहे, हे कोणासाठी काम करतं? गरीब लोकांसाठी हे प्रशासन कधी काम करत नाही. सत्तेमध्ये बसलेल्या धनाढ्य लोकांच्या बाजूने पोलीस प्रशासन काम करत आहे आणि सामान्य जनतेला आम्हाला न्याय कधी भेटेल अशा प्रकारचे आम्ही तमाम आदिवासी संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना विचारणा देखील करतो आहे.
पुढील रणनीती काय राहणार आहे आपली?
आम्ही इथून शहादा बंद नंतर आम्ही विविध तालुक्यांमध्ये या बंदच्या संदर्भामध्ये आम्ही जिल्हा पोलीस प्रशासन असेल किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल यांच्याशी आम्ही निवेदन देणार आहोत. आणि इथून पुढे जर एट्रॉसिटीचा गुन्हा जे विधान परिषदेचे सदस्य आहेत चंद्रकांत रघुवंशी यांच्यावर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही टप्प्याटप्प्याने प्रत्येक जिल्हा आपला तालुका आम्ही बंद करणार आणि तालुके बंद झाल्यानंतर आम्ही नंदुरबार पूर्ण संपूर्ण नंदुरबार जिल्हा आम्ही बंद करणार आहोत.